पहिला आमचं असलेलं आणि परिसरातील श्रद्धास्थान असलेल्या महादेव मंदिरामध्ये मी माझ कुटुंब माझे सर्व सहकारी या ठिकाणी दर्शनासाठी अभिषेकासाठी आलेलो आपण जर हा परिसर सगळा बघितला असेल या सगळ्या परिसरामध्ये येणाऱ्या काळामध्ये काय आणखी सुविधा देता येतील त्याचा निशेपणानं प्रयत्न राहील मोठ्या प्रमाणावर भाविक भक्तासाठी सुविधा करण्याचा आमचा मानस आहे या ठिकाणी मंगल कार्यालय उभा केलेला आहे संत मन वारकरी संप्रदायाच्या लोकांना आलेल्या थांबण्याची व्यवस्था केलेली आहे सामाजिक वनीकरण विभागाने मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी वृक्षारोपण केलेलं आहे बाजू मारुच धरण आहे आणि एका टेकडीवर हे मंदिर असल्या कारणानं हे पर्यटन स्थळ म्हणून नावा रोपाला आलेलं स्थळ आहे या ठिकाणी अनेक सुविधा प्राप्त करून देण्याचा आणखी मानस आहे आपण ज्या मंदिरामध्ये थांबलेलो आहोत त्या मंदिराचं काम पण सुरू आहे आणि पूर्ण काम दगडी व्हावं अशा पद्धतीची भावना या परिसरातल्या भक्तांची होती ते आपण करतोय साधारणतः अडीचशे तीनशे वर्षापूर्वीची परंपरा असलेले मंदिरा या मंदिराचा जीर्णोद्धार या भागातल्या सगळ्या लोकांच्या सहकार्याने आपण करण्याचा मानस घेतलेला आहे अतिशय भावनेनं या भागातली लोक जनता या देवस्थानावर श्रद्धा ठेवून आहे या परिसरातली पाच सहा गाव जी आहे ती शनी शिंगणापूरच्या आपलं शिखर शिंगणापूरच्या महादेवाला पण जात नाही कारण या महादेवाला शिखर शिंगणापूरचा महादेवाचा समान मानून किंवा जी काही जुनी आख्यायिका असेल त्यामुळे या परिसरातली लोक तिथं जात नाही गावामध्ये घरामध्ये शुभ कार्य काही झालं तर पहिल्यांदा या ठिकाणी येऊन आपलं दर्शन घेऊन त्या आहे आणि आज तालुक्यातले जिल्ह्यातले सगळे पदाधिकारी सगळे सहकारी मिळून आम्ही या ठिकाणी दर्शनाला आलेलो दो। येतो दोन तारखेला आपला वाढदिवस आहे आज श्रावण सोमवार आहे त्या श्रावण सोमवार आपण अभिषेक केला आज मतदारसंघातल्या जनतेसाठी काय साकडं अगोदर पाऊस झाला नव्हता आता पाऊस झालाय शेतकरी कष्टकरी समाधानाने गुन्ह्या मैदाना राहिला पाहिजे मतदारसंघातला जिल्ह्यातला राज्यातला जातीवाद नष्ट झाला पाहिजे सगळ्या धर्माचे लोक एकत्रितपणे गुन्ह्या मैदाना ना नादली पाहिजे अशा पद्धतीची परमेश्वराला प्रार्थना आम्ही नेहमीच करतो आधी ती केलेली आहे